तर मित्रांनो कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपल्याला खाडीवर जायचं आहे चिंबोऱ्यांसाठी. चिंबोऱ्या पकडायच्यात आपल्याला. निघालेलो होत आता. आणि हे बघा आपल्याला हा जो रूळ आहे ह्याच्यावरून चालत जायचं आहे. थोडा रिस्की काम आहे पण जाऊया. पटापट रस्ता क्रॉस करायचा. हा रस्ता नाही, ट्रॅक, रेल्वे ट्रॅक आहे हा. आणि इथून पटापट पटापट क्रॉस करून जायचा. मधोमधच आहे आत मी. आता ट्रेन पाठीमागून येणार नाही, पुढून येईल. तर पुढेच लक्ष आहे माझा. आलीच त्या साईडला पटकन. चला पुढे जाऊया. हा बघा आपला रस्ता क्रॉस करून झाला आणि समोरूनच ट्रेन येते. तर आपण आता बाजूला आहोत. हे बघा, माय गॉड, पायवाटेनं जायचं आहे. तर चला आपण पुढे पुढे जाऊया. छोटीशी अशी पायवाट आहे, तर ह्या वाटेनेच जायचं आहे आपल्याला. आणि समोर बघू शकताय तुम्ही, या नदीत आपल्याला चिंबोऱ्या पकड आणि त्यांनी फक्त टाकलेले आहेत आता, ते आपल्याला उचलायचे आहेत. हे बघा चिंबोरी आलेली आहे एक, आणि ती टाकलेली ते याच्यात. छोटी आहे.
चावला मला. आला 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 आला.
कुठे नाही, इकडे नाही येणार आपण.
हे बघ, त्यांच्या असा करून आला.
तिथे टाकतील ते, आपल्या जवळ नाही येणार, आपल्या जवळ नाही येणार.
तिकडं नाही यायचे तुझे.
नाही आली ना? नाही, अजून चिंबोऱ्या लागत नाही आपल्याला, कारण पाण्याला भरती आली नाही. पाण्याला भरती येईल थोडे वेळानं, आल्यावर मग आपल्याला चिंबोऱ्या भेटतील. तर भाऊ अजून होडी चालवतात बघा.
भेटले नाही वाटत.
ह्याला आहे नाही, अजूनपर्यंत आपल्याला एकच चिंबोरी भेटलेली आहे. आणि पुढे टाकलेत भरपूर फग, बघूया किती भेटतात आपल्याला.
तिकडं पण आहेत.
तिकडे पण टाकलेत ना.
हा, आई
आली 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 आली, एक चिंबोरी अजून आलेली आहे आपल्याला. बघा लपून बसली तिथे.
कसुरी वाकडे धावत.
नंतर दाखवतेच तुम्हाला किती भेटल्यात आपल्याला. हे बघा,
वाकडं धावता मी.
हा
या जनी पण आला आला.
आलेली आहे दुसरी, तिसरी चिंबोरी आलेली आहे. हा, 3 चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत आपल्याला. बघा आतापर्यंत आपल्याला 3 चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत आणि अजून आपल्याला पकडायच्या आहेत चिंबोऱ्या. तर चला पुढे जाऊया आणि चिंबोऱ्या पकडूया. बघा नाही लागली. चाललेत आता पुढे पुढे, बघूया किती भेटतात आपल्याला. तिथे पण टाकलाय आतमध्ये, आता तो खेचलाय रशी आणि बघूया. आली चौथी चिंबोरी भेटलेली आहे आपल्याला. इथून दिसत नाही, आम्ही पाठी बसलोय त्याच्यामुळे. हे बघा ह्याच्यात आतमध्ये गेलेल्या आहेत त्या चिंबोऱ्या.
आले आले.
आणि बघूया नंतर दाखवतेच मी तुम्हाला, बाहेर निघल्यावर दाखवते चिंबोऱ्या किती भेटल्यात आपल्याला.
आता ते चावल बघ, चावल बघा, चावल बघ.
तर चला पुढे. अजून एक काढलेला आहे, ह्याच्यात आहे का बघूया. नाही, ह्याच्यात नाही भेटली आपल्याला.
नाही.
अजून किती टाकले जाऊ? अजून किती टाकलेत तुम्ही?
टोटल 42 असतं.
42. आणि आता अजून परत एक काढणार आहेत ते.
हा मम्मी, ओ आले.
आली आली, त्याला अजून एक आलेली चिंबोरी. आणि आतापर्यंत आपल्या 5 चिंबोऱ्या झालेल्या आहेत.
सोड रे.
तरी पण भेटल्यात आपल्याला, म्हणजे 5-6 भेटल्यात. पाणी जास्त असतात तर अजून भेटल्या असत्या.
हे बघ इथे.
आणि सगळं आपले
थांब सर. आणि जोपर्यंत चिंबोऱ्या भेटत नाही तोपर्यंत आम्ही पण घरी जाणार नाही. चिंबोऱ्या तुम्हाला दाखवायच्याच आहेत. अजून भरपूर लांब जायचंय आपल्याला. ते बघा तिथपर्यंत आपण ते फक टाकलेले आहेत आणि ते आपल्याला उचलायचे आहेत आता. तर तुम्ही एकटंच पकडताय तर मच्छी, दुसरं कोण येत नाही?
हो ना येतात, पण ते टाइम आहे ना अजून.
हा, मग चिंबोऱ्याच पकडता की दुसरी मच्छी पण भेटते इथं?
मच्छी वाहण्याचा पण आहे ना,
वाना कधी टाकता मग?
वाहना टाइम आहे.
म्हणजे वाना कसं असतं?
तर तो वाहना असं असतं, खरं अशी लावित जायचं जाल
झाला. या चिंबोऱ्या बघा आपल्या कशा पळून चालल्या तिकडं.
त्यांना त्या काठ्या लावल्या त्या तो वाहना.
कुठं तिकडं लावलाय? लावलाय तिकडं?
नाही आता नाही लावला. पाणी असं वरती चढला ना मग चिमुरी जास्त येतात.
हा, म्हणून आता कमी भेटतात ना आपल्याला. हो. तर मित्रांनो आपला टायमिंग चुकलेला आहे इथे येण्याचा. पाण्याला भरती असते तेव्हा चिंबोऱ्या भरपूर भेटतात. तर आपल्याला म्हणजे आपण यायला उशीर केला थोडा, त्याच्यामुळे आपल्याला चिंबोऱ्या जरा म्हणजे वेळ लागेल भेटायला.
नाही उशीर नाही, भरती यायला टाइम आहे.
बघूया किती भेटतात. मी तर खूप आनंदाने आलेली की भरपूर भेटतील, कारण मागच्या वेळेस ते भरपूर घेऊन गेलेले घरी, पण माझाच टायमिंग चुकला. बघूया परत नेक्स्ट टाइम कधीतरी येऊ आपण आणि तेव्हा पकडू, म्हणजे ते सांगतील त्या टायमावर येऊ आपण. हे फक टाकायला हा सर्वेश आलेला आणि याने सर्व फक टाकलेले आहेत नदीत. तर बघूया याला किती भेटतात आता. ती बघा ट्रेन चाललेली आहे इथून, दुसरी एक आली अजून.
ती बघा अजून एक आपल्याला चिंबोरी भेटलेली आहे आणि ते काढतात आता चिंबोरी. बघूया. आली आली आली. तर आता आपला मस्तपैकी एक राऊंड मारून झाला आहे. तिकडे बघा तिथून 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 तशी तशी आपण परत इथं रिटर्न आलेलो आहोत आणि आता आपल्याला अजून पुढे जायचं आहे. तर बघूया पुढे किती भेटतात आपल्याला चिंबोऱ्या.
चावली होती.
चावली
नाही शिंगड्याचे आपले नाही जाऊ.
नाही ना? व्यवस्थित बांधा ना. अजून आहेत ना इकडे आहेत बघा. ह्या सर्व बांधून झाल्यावर आपल्याला परत जायचं आहे आणि परत पकडायच्या आहेत चिंबोऱ्या. किती भेटतात बघू, रात्र होईल आपल्याला. आपण पकडूया. रात्री दाखवते तुम्हाला किती पकडल्यात त्या. बघा बांधून झालेल्या आहेत चिंबोऱ्या आपल्या आणि याच्यात ठेवलेल्या आपण बादलीत. आता अजून बांधतात ते बघा, अजून आहेत भरपूर चिंबोऱ्या, ते पूर्ण बांधून घेतील आणि नंतर मग तुम्हाला दाखवते मी.
बस एंड करा, झाला.
<laughs> ओके, बांधून झालेले आहेत आणि आता त्या बादलीत ठेवलेत त्यांनी आणि परत जाणार आहेत आता.
ओके.
म्हणजे मी पण आहे, मी पण जाणार आहे सोबत पकडायला. बघूया आपण आपल्याला किती भेटतात अजून. एवढ्या तर भेटल्यात, अजून किती भेटतात ते बघूया. आता अर्ध्या तासात उतरायचं आहे परत. हां भाऊ, तरी अंदाजे आपल्याला किती भेटतील चिंबोऱ्या?
भेटतीन टोपली भराल ती.
टोपली बरं. त्या दिवशी भरपूर भेटलेल्या ना?
मग दोन टोपल्या भेटल्या त्या. त्या दिवशी कसं पाणी खदल आणि यान फरक आहे. आता निताली आहे पाण्याला.
हां,
आता चिंबोरीत म्हणजे जरा भांग आहे ना.
म्हणून येत नाही ना.
हां, उदाना आता चालू होईल परवापासून.
हां, तरी आता किती वेळ जाईल अजून? अर्ध्या तासानंतर पाणी
जरा काही नाही, जरासच होईल.
जास्त नाही ना?
याला घेऊन येईन ना. ए ए वाना लावला का?
वाना जेव्हा लावाल तेव्हा.
हा वाना पण दाखवू आपण मच्छीचा.
चिंबोऱ्या पकडून झाल्यात आणि अजून आपल्याला पकडायच्या आहेत, तर आपण अर्ध्या तासानंतर उतरणार आहोत नदीत आणि मग काढणार आहोत. पण ते भाऊ सांगतात की वाण्याची मच्छी पण पकडता येते, पण वाण्याची मच्छी कशी पकडतात ती मी अजूनपर्यंत कधी बघितलेली नाही. तर मला पण बघायला भेटेल आणि तुम्हाला पण बघायला भेटेल.
अरे बदला एकच दिवस.
आपण एवढ्या चिंबोऱ्या पकडलेल्या आहेत, तिथे अंधार आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही. आता मी दाखवते तुम्हाला. ह्या बघा, आपण जाल्यात ठेवलेत त्या आणि बांधल्यात त्यांना. एक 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 करून. ही बघा चिंबोरी.
तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या चिंबोऱ्या? चिंबोऱ्या आवडल्या असतील, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तोपर्यंत बाय बाय.